वार्षिक अखंड हरिनाम सप्ताहाची सराला बेटाचे मठाधिपती हरिभक्त परायण महंत रामगिरीजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता. गेल्या नऊ दिवसापासून काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, कीर्तन महोत्सव तसेच महाप्रसाद अखंडपणे सुरू होता. श्री गणेश दिघे सर यांनी परिसरातील भाविक भक्तांना हा सप्ताह ऊर्जा देत असून हीच ऊर्जा आगामी काळातही अशीच टिकून राहील असे मत व्यक्त केले. सप्ताह काळात अनेक नागरिक भक्तांनी श्रम, सेवा, अन्नदान देऊन आपले योगदान दिले. आज वार्षिक अखंड हरिनाम सप्ताहाचे औचित्य साधून हरिभक्त परायण महंत रामगिरीजी महाराज यांची मोठ्या उत्साहाच्या वातावरणात रथातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत नागरिक भक्तगण मोठ्या संख्येने नाचत, फुगडी खेळत सहभागी झाले. अखंड हरिनाम सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी संगमनेर तालुक्याचे आमदार श्री अमोल खताळ यांनीही हजेरी लावून आपले मनोगत व्यक्त केले. महंत रामगिरीजी महाराजांचे काल्याच्या कीर्तनाने दहीहंडी फोडून सप्ताहाची सांगता झाली.
तळेगाव व तळेगाव पंचकृषीमध्ये होत असलेल्या अखंड हरिनाम सप्त्याचा काल्याच्या कीर्तनासाठी उपस्थित राहण्याची माझी मनापासून इच्छा होती आणि महाराजांची सुद्धा मी बोललो होतो मी येतोय, परंतु कार्यक्रम संभाजीनगरला विठ्ठलराव लंघे पाटील आमदारांच्या मुलीचा साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, तसेच आपल्या कार्यक्रमाला सुद्धा उशीर होणार आहे असं नंतर मला समजलं नाही. तर जो टाईम चारचा दिला होता त्यानुसार माझा प्रयत्न होता, परंतु एक समाधान आनंद आहे. मागील वेळेस सुद्धा मागच्या सप्त्याला आम्ही भेट दिली होती, त्यावेळेस एक कार्यकर्ता म्हणून आलो होतो, तुमचा मुलगा भाऊ म्हणून आलो होतो, आजही मुलगा भाऊ म्हणूनच आलोय, परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक आमदार म्हणून मला या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आलो. मी उपस्थित असलेल्या सप्ताह कमिटी जी आहे आपली, त्या सर्वांचं मी विशेष करून अभिनंदन करेल आणि आभार मानेल का तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून मागील काही दिवसापासून विविध भागातील आध्यात्मिक प्रवचनकार म्हणा, कीर्तनकार महाराज यांच्या मधुरवाणीतून आपल्या या परिसराला सेवा मिळाली, त्याबद्दल मी सप्ताह कमिटी तसेच ग्रामस्थांचे सुद्धा आभार मानल. दरवर्षी एक मोठा उत्साह, सप्ताह म्हटल्यानंतर उत्साह असतो आणि आज तरुणांची संख्या सुद्धा आपल्याला सप्त्यामध्ये मोठ्या स्वरूपात दिसती, याचा बी निश्चित आनंद आहे.
येणाऱ्या मगाशी आता आल्यानंतर बोलण्याचं ठिकाण नाही, परंतु निश्चित मी सांगेल, ज्या जबाबदारीने, ज्या विश्वासाने तुम्ही माझ्यावरती प्रेम केलंय त्याला कुठेही तडा जाणार नाही. त्यासाठी मी निश्चित प्रयत्नशील आहे. येणाऱ्या काही कालावधीमध्ये आपल्याला सुद्धा आपल्या भागाचं सुजलम सुफलम झालेलं निश्चित माझ्याच कार्यकाळामध्ये दिसून येईल. महाराजांना गंगागीर महाराज, रामगिरी महाराज, सॉरी रामगिरी महाराज मला वाटतं सहा साडेसहा वाजता साडेसहा वाजता येत आहे. तर मी पुन्हा आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करील, कारण दोन दिवसापूर्वीच मला संध्याकाळी यायचं ठरलं होतं, ते बी शक्य झालं नाही. अध्यात्माच्या माध्यमातून जी ताकद आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जी वारकऱ्यांच्या माध्यमातून, टाळकऱ्यांच्या माध्यमातून दिसून येते, मी वारंवार सांगत असतो, सप्त्यात गेल्यावर मला आवर्जून सांगावं वाटतं का माई सुद्धा, माझी आई सुद्धा गेल्या पंचवीस तीस वर्षापासून प्रत्येक दिंडीमध्ये जात असती. आज सुद्धा दोन सकाळपासून दोन सप्त्यांना मी भेट देऊन आलो आणि आता हा तिसरा आपला तळेगावचा आहे. आपण सर्वांनी इथं मला बोलवल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा खूप आभारी आहे. आपलं प्रेम असंच राहून द्या. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, धन्यवाद.
वार्षिक अखंड हरिनाम सप्ताह तळेगाव देवी हा अखंडपणे बावन्नाव्या वर्षी आज काल्याच्या किर्तनाने हा सप्ताह संपन्न होत आहे. आपल्या तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांना ग्रामस्थांच्या वतीने आणि सप्ताह कमिटीच्या वतीने निमंत्रण.